नमस्कार, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी, उरुण ईश्वरपूर नगर परिषद. उरुण ईश्वरपूर नगर परिषद दोन हजार पंचवीस साठी प्रशासनाची संपूर्ण तयारी पूर्ण झालेली आहे. आज अर्ज माघार घेण्याची शेवटची मुदत होती दुपारी तीन वाजेपर्यंत, ती सुद्धा प्रक्रिया व्यवस्थित पार पडलेली आहे. यासाठी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी श्रीनिवास अर्जुन आणि मी स्वतः उपस्थित होतो. एकूण उरुण ईश्वरपूर नगर परिषदेसाठी पंधरा प्रभागासाठी तीस सदस्य आपण निवडून देणार आहोत. तीस सदस्यासाठी ही निवडणूक असून नगराध्यक्ष हा थेट जनतेतून निवडला जाणार आहे. या सर्वांसाठी सदुसष्ट मतदान केंद्र आपण उरुण ईश्वरपूर अंतर्गत तयार केलेले असून त्या सर्व ठिकाणी सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. उरुण ईश्वरपूर नगर परिषदेसाठी मतदार जनजागृती म्हणून विविध ठिकाणी भेटी देणं, लोकांचं लोकांना प्रबोधन करणं, लोकांची स्वाक्षरी मोहीम करणं आणि मी मतदान करेन म्हणून सेल्फी घेणं अशा विविध माध्यमातून आम्ही स्वीपची मोहीम अरेंज केलेली आहे. या माध्यमातून माझी सर्व उरुण ईश्वरपूरकर नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपला सहभाग नोंदवावा. दिनांक दोन डिसेंबर रोजी आपलं मतदान होणार आहे. त्यामध्ये सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत आपलं मतदान असणार आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, जास्तीत जास्त पुरुष आणि महिलांनी आणि खास करून युवकांनी या पर्वामध्ये सहभागी होऊया व लोकशाहीला सजग बनवूया. धन्यवाद.
हिच्या माध्यमातून.